पाहतो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. जुन्या पेन्शन संदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित, आता ह्या कर्मचाऱ्यांना लागू होणार पेन्शन, आता लवकरच निर्णय. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनल आपल्यासमोर Akil Tamboli sir classes channel एक ब्रेकिंग न्यूज घेऊन येत आहे. पाहूया स्पष्टीकरण. सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीमध्ये उपस्थित विधान परिषद सदस्य यांनी ऐनवेळीची वेळेचा विषय म्हणून दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी टप्पा अनुदानावर असलेल्या एक अकरा दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भाने विषय मांडला आहे. सदर विषय चर्चेदरम्यान विशाल सोळंकी, तत्कालीन आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अध्यक्षतेखालील सम्यक विचार समितीने सादर केलेल्या अहवालातील आर्थिक भाराबाबत सादर करण्यात आलेल्या माहितीस अनुसरून बैठकीस उपस्थित विधान परिषद सदस्यामार्फत आक्षेप घेण्यात आला होता. दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी टप्पा अनुदानावर असलेल्या एक अकरा दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांच्या बाबतीत आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली सम्यक विचार समितीने सादर केलेल्या आर्थिक भाराबाबत पुन्हा तपासणी करण्याकरिता समिती गठीत करण्याचे निर्देश देण्यात आले होते. आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली खालीलप्रमाणे तपासणी समिती गठीत करण्यात मान्यता देण्यात येत आहे. याशिवाय समितीचे अध्यक्ष आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य यांना आवश्यकतेनुसार इतर सदस्यांना निम निमंत्रित करेल. सूरज मांढरे आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली तपासणी समिती. सूरज मांढरे अध्यक्ष, किशोर दराडे सदस्य, विधान परिषद सदस्य सदस्य जयंत आसगावकर विप सदस्य, ज्ञानेश्वर म्हात्रे आमदार सदस्य, जगन्नाथ अभ्यंकर आमदार सदस्य, श्रीमती मनीषा कायंदे माजी उपसदस्य, डॉ डॉक्टर संगीता शिंदे सदस्य, शिवाजी खांडेकर श्री सदस्य, संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक सदस्य. समितीची कार्यकक्षा. सदर समितीने पुढील बाबीचा तपासणी करून आपला अहवाल सादर करणार आहे. सेवानिवृत्ती होणाऱ्या कर्म शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सेवानिवृत्तीचा प्रत्यक्ष दिनांक, अशा शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांची संख्या, त्यानुसार सेवानिवृत्त विषयक लाभ अदा करावयाचा असल्यास प्रत्यक्षात येणारा खर्च, संपूर्ण खर्चाचा वर्षनिहाय तपशील, सेवानिवृत्तीविषयक प्रत्येक लाभ निहाय खर्चाचा वर्षनिहाय तपशील, सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सेवानिवृत्तीचा प्रत्यक्ष दिनांक, अशा शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांची संख्या, त्यानुसार सेवानिवृत्तीविषयक लाभ अदा करावयाचा असल्यास प्रत्यक्षात येणारा खर्च, संपूर्ण खर्चाचा वर्षनिहाय तपशील, सेवानिवृत्तीविषयक प्रत्येक लाभ निहाय खर्चाचा वर्षनिहाय तपशील. समितीचा कार्यकाल. सदर समितीने आपला अहवाल शासन निर्णय निर्गमित झाल्यापासून एक महिन्याच्या आत सादर करावा. सदर समितीने आपला अहवाल सादर केल्यानंतर समितीचा कार्य कार्यकाल आपोआप संपुष्टात येईल. शासन निर्णय पाहूया.
जुन्या पेन्शन संदर्भात चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. महत्त्व महत्त्वपूर्ण समिती स्थापन करण्यात आलेली आहे. ह्या समितीला अहवाल एक महिन्याच्या आत द्यावाचा आहे. त्यामुळे ह्या कर्मचाऱ्यांना लगेच एक महिन्याच्या आत जुनी पेन्शन लागू होण्याचा संकेत या शासन निर्णयामुळे इशारा झाला आहे. हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकतो.